लोणावळा येथील भुशी डॅम परिसरात पर्यटनासाठी आलेल्या एका परिवारातील 7 जण वाहून गेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आतापर्यंत तिघांचा मृतदेह हाती आला असून दोघांचा शोध शिवदुर्ग रेस्क्यू पथकाकडून सुरू आहे. रविवारी दुपारी 12:30 ते 1 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. एकाच परिवारात 7 जण वाहिले. नूर शाहिस्ता अन्सारी वय वर्ष 35, अमिना आदिल अन्सारी वय वर्ष 13, मारिया अन्सारी वय वर्ष 7, हुमेदा अन्सारी वय वर्ष 6 आणि अदनान अन्सारी वय वर्ष 4, सर्व राहणार सय्यदनगर, हडपसर, पुणे अशी भुशी धरणात वाहिलेल्यांची नावे आहेत. मारिया आणि अदनान अद्याप बेपत्ता असून उर्वरित तिघांचे मृतदेह सापडले आहेत. लोणावळा शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सय्यदनगर येथील अन्सारी परिसरातील 15 ते 16 जण रविवारच्या सुटीच्या औचित्य साधून लोणावळ्यात वर्षा विहारासाठी सकाळी आले होते. ते सर्वजण 12 वाजेदरम्यान लोणावळ्यातील भुशी धरणाच्या मागील बाजूच्या धबधब्याकडे गेल्यानंतर कुटुंबच पाण्यात वाहून गेले. पाणी वाढताच कुटुंब वाहिले. लोणावळा परिसरात रविवारी सकाळपासून जोरदार पाऊस सुरू असतानाच भुशी धरणाच्या परिसरात जोरदार पाऊस झाल्याने डोंगर भागातून मोठ्या प्रमाणात धबधबे प्रवाहित झाले व दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास धरण देखील ओव्हरफ्लो झाले. सकाळच्या सत्रात धरण परिसरात पर्यटनासाठी आलेले काही पर्यटक रेल्वेचे विश्रांतीगृह असलेल्या भागात डोंगरातून वाहणाऱ्या धबधब्यातून प्रवाहात भिजण्याचा आनंद घेत असताना एकाच परिवारातील 7 जण वाहून गेले. 5 जण बचावले. लग्न सोहळ्याच्या निमित्ताने अन्सारी कुटुंबीय आणि नातेवाईक एकत्र आले होते. 4 दिवसापूर्वी लग्न झाले. लग्नासाठी आग्रा येथून नातेवाईकांसह अन्सारी कुटुंबीय पावसाळी पर्यटनासाठी लोणावळ्याला गेले. मात्र धबधब्याच्या पाण्याच्या पातळी अचानक वाढल्याने अन्सारी कुटुंबातील 10 जण वाहून गेले. 5 जण सुखरूप बाहेर पडले, मात्र 5 जण वाहून गेले. तिघांचे मृतदेह बचाव पथकाच्या हाती लागले असून दोघे बेपत्ताच आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
अरे यार, गई कर रहे.